सोन्याच्या दुकानातून तोंडाला स्कार्फ बांधलेल्या महिलेने कर्मचाऱ्यांची नजर चुकवून दुकानातून 4 ग्रॅम सोने लंपास केले. ही घटना CCTVमध्ये कैद झाल्याने त्या महिलेचा शोध घेण्यास गुन्हे शाखेच्या पथकास यश मिळाले. त्या महिलेकडून 3.9 ग्रॅम सोन्यासह मुद्देमाल जप्त करीत चोरीचा गुन्हा 2 तासात उघड केला. सावित्री श्रीशैल गायकवाड, वय 34, राहणार मल्लिकार्जुन नगर असे ताब्यात घेतलेल्या महिलेचे नाव आहे. 24 ऑक्टोबर रोजी सराफ गल्ली येथील करजगीकर ज्वेलर्समध्ये कर्मचाऱ्यांची नजर चुकून एका महिलेने 3.9 ग्रॅम वजनाचे सोने लंपास केले होते. ही घटना CCTVमध्ये जतन झालेली होती. याबाबत भीमाशंकर शेटाप्पा करजगीकर, राहणार 35, अपूर्व मंगळवार पेठ, solapur यांनी दिलेल्या फिर्यादीवरून जोडभाई पेठ पोलिसात गुन्हा दाखल करण्यात आला होता. दरम्यान गुन्हे शाखेचे सहाय्यक पोलीस निरीक्षक मुकेश गायकवाड व त्यांचे पथक गस्त घालत होते. त्यांनी गुन्हा दाखल होताच करजगीकर यांच्या दुकानात जाऊन CCTVची पाहणी केली. त्यानंतर दुकानाच्या बाहेर व परिसरातील CCTVची पाहणी केली. ती महिला दुकानातून बाहेर पडल्यानंतर एका रिक्षामध्ये बसून जाताना दिसली. त्या रिक्षा चालकाचा नंबर पथकाला मिळाला. त्या महिलेस कुठे सोडले याविषयी माहिती घेतली. त्यानंतर 2 तासात त्या महिलेस ताब्यात घेत त्याच्याकडून 45,000चे 3.9 ग्रॅम सोने हस्त केले. पुढील कारवाई करण्यासाठी सदर संशयित आरोपी महिलेस जोडभाई पेठ पोलिसांच्या स्वाधीन केले.
Subscribe now and press the bell icon. Never miss an